नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार भांडी संचचा फॉर्म तुम्ही भरला असेल पण अर्ज तुम्हाला डाउनलोड झाला नसेल किंवा डाउनलोड करायचा राहून गेला असेल तर तो कशा प्रकारे आपण डाउनलोड करायचा ते देखील माहिती सांगणार आहे. तसेच आपण केलेल्या अर्जावरील महत्त्वाची माहिती देखील आपल्याला जाणून घेणे गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काही जणांची फसवणूक होत आहेत, ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण यासारख्याच महत्त्वाच्या माहिती आणि अपडेट्स आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया महत्त्वपूर्ण व्हिडिओला. सर्वप्रथमतः आपण अर्ज कशा प्रकारे डाउनलोड करायचा ते पाहूया, त्यानंतर त्यावरील माहिती थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मोबाईलमधील कोणताही एक ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर या लिंकवरती आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तेथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. तर या पेजवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक जो आहे तो नोंदणी क्रमांक आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि साईडला क्लिक करा मित्रांनो, तर नोंदणी दिनांक ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, अपॉइंटमेंट प्रिंट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर याआधी आपण अर्ज केलेला असेल आणि आपले अपॉइंटमेंट प्रिंट राहून गेले असेल तर इथून आपण ते डाउनलोड करून घेऊ शकतो. या ठिकाणी मित्रांनो मी कामगार नोंदणी क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर साईडला क्लिक करा. साईडला क्लिक केल्यानंतर मित्रांनो नोंदणी दिनांक ऑटोमॅटिकली येऊन जाईल, आपण कोणत्या तारखेला नोंदणी केलेली होती. त्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपण अर्ज केलेला अशा प्रकारे ओपन होईल. तर या ठिकाणी पहा, नोंदणी क्रमांक आपल्याला या ठिकाणी दाखवेल आपला जो नोंदणी क्रमांक आहे. त्यानंतर आपण कोणत्या तारखेला भांडी संचासाठी अर्ज केलेला होता त्या अर्जाची डेट देखील या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर आपले बांधकाम कामगार जे नाव आहे ते नाव दाखवतं आणि योजना पहा सतरा प्रकारातील यातील आपल्याला तीस नग गृहोपयोगी संच मिळणार आहेत. गृहोपयोगी संच ताब्यात घेण्याकरिता आहे वितरण केंद्रावर उपस्थित राहण्याबाबतचा हा अपॉइंटमेंट लेटर आहे मित्रांनो. तर यातील महत्त्वाची माहिती देखील आपल्याला पाहून घेणं गरजेचं आहे. तर पहा यातील कोणती महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. यातील पहिलं पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांच्या संगणकीय प्रणालीवर आपण सादर केलेल्या अर्जानुसार आपण निवडलेला दिनांक, जे काही आपण जे दिनांक निवडलेला आहे केंद्रावर उपस्थित राहण्यासाठी जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये आपल्याला उपस्थित राहावे लागणार आहे. आपण उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज हा रद्द करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी असे ते स्पष्ट केलेलं आहे. जे तारीख आपण निवडलेली आहे, निवडलेल्या तारखेस जर उपस्थित नसेल तर मित्रांनो हे आपली अपॉइंटमेंट रद्द होईल. त्यानंतर दुसरं पहा काय सांगितलं आहे, वितरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्डवरील फोटो व संकेतस्थळावरील फोटोची तपासणी करून तीस व्यक्ती असल्याची खातरजमा करावी. म्हणजे मित्रांनो केंद्रावरील जे काही कर्मचारी आहेत अशा लाभार्थ्यांचे ओळखपत्रासाठी त्यांचा आधार कार्ड किंवा कोणतंही एक ओळखपत्र पाहूनच त्यांना भांडे संचाचा जो वाटप आहे तो वितरित करण्यात यावा, अन्यथा कोणत्याही व्यक्तीच्या हाते भांडे संच वाटप करू नये असे देखील येथे स्पष्ट केलं आहे. त्यानंतर केवळ बांधकाम कामगारांचे बोटाचे ठसे व छायाचित्र घ्यावयाचे आहे व त्यांना गृहोपयोगी संच ताब्यात देऊन लेखी पोचपावती द्यायची आहे.
जे बांधकाम कामगार आहेत भांडी संचासाठी स्वतः अर्ज केलेला आहे त्यांचे एक बायोमेट्रिक ठसे, अंगठ्याचे ठसे घेतले जाते आणि ऑनलाईन एक फोटो घेतला जातो मित्रांनो. कारण हे जे लाभ मिळणार आहे त्यांना स्वतः तिथे उपलब्ध राहणे आवश्यक आहे मित्रांनो. कोणाच्याही हातात हे लाभ दिलं जाणार नाही, त्यासाठी त्यांनी स्वतः याचा लाभ घ्यावा, अन्यथा कोणालाही याचा लाभ दिला जाणार नाही असं कर्मचाऱ्यांना ते स्पष्ट केलं आहे. यानुसार कार्यवाही न करता कोणत्याही कारणाने त्यांनी बांधकाम कामगारास परत पाठवल्यास ते कारवाईस पात्र राहतील. जर समजा कोणत्याही कर्मचाऱ्याने लाभार्थ्यांना भांडे न देता कोणत्या कारणास्तव त्यांना परत पाठवले तर ते कर्मचाऱ्यांना कारवाई देखील करण्यात येईल. त्यानंतर जे लाभार्थी आहेत अशांनी भांडे संच स्वतः घेऊन जावे. कोणत्या कारणाने किंवा ते कोणत्या कामानिमित्त ते परत गेले तर त्यांना पुढे जे काही संच मिळणार आहे ते नंतर दिले जाणार नाही. ते काही जबाबदार असतील ते पूर्णतः लाभार्थ्यांचे असतील असे देखील स्पष्ट केलेले आहे. त्यानंतर तिसरं पॉईंट पहा, मंडळाकडून देण्यात येणारे लाभ हे विनामूल्य असून कोणाकडूनही पैशाची अथवा लाचेची मागणी झाल्यास लाचलुचपत प्रतिबंध नंबर देखील दिलेला आहे मित्रांनो. जर कोणत्या अधिकाऱ्याकडून पैशाची किंवा काही आपल्याला मागणी केली असल्यास तुम्हाला तक्रार करण्यासाठी एक निःशुल्क नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती आपण तक्रार करू शकतो. दूरध्वनी देखील क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावरती आपण कॉल करून आपली व्यवस्थितरित्या तक्रार नोंदवू शकतो. जर तुम्हाला व्यवस्थित सांगण्यात न आलं तर व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती आपण तक्रार आपली नोंद करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला ईमेल I D देखील त्यांची दिलेली आहे, याच्यावर देखील आपण तक्रार नोंदवू शकतो. त्यानंतर चार नंबरचा पॉईंट आहे, कोणत्याही प्रकारच्या असुविधेकरिता मंडळाच्या दूरध्वनी क्रमांक. समजा कोणत्याही कर्मचाऱ्याने आपलं जे काम करायचं आहे तिथं त्यांनी काम करण्याबाबत कोणती अडचण निर्माण केली किंवा कर्मचाऱ्याने योग्य प्रकारे काम नाही जर केले त्यांनी, त्यासाठी देखील आपली तक्रार नोंदवण्यासाठी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे आपल्याला तक्रार नोंदवण्यासाठी आणि ईमेल I D देखील दिलेला आहे. आपली जी तक्रार आहे कर्मचाऱ्याविरुद्ध आपण ती तक्रार नोंदवू शकतो. तर मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी आपण जो अर्ज केलेला होता यावरील चार महत्त्वाचे असे पॉईंट आहेत मित्रांनो. तुम्ही कोणत्याही एजंटच्या भानगडीत पडू नका. कोणीही पैशाची मागणी जरी केली आपल्याला तरी देखील तक्रार करण्यासाठी नंबर देखील दिलेला आहे. आपण स्वतः तिथे उपस्थित राहून जात असताना हा अर्ज आणि आपल्याला एक ओळखपत्रासाठी आधार कार्ड हे घेऊन जायचं आहे मित्रांनो. स्वतः हजर राहिलं की आपल्याला कोणतेही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही. भांडे किटचा जो आपल्याला लाभ मिळणार आहे तो स्वतः आपण घेऊ शकतो, निःशुल्क ही लाभ आहे मित्रांनो. तर तर मित्रांनो, महत्त्वाचं एक पॉईंट सांगायचं म्हणजे तुम्ही निवडलेली जी तारीख आहे, जी अपॉइंटमेंट घेतलेली तारीख आहे त्या तारखेस तुम्हाला हजर राहणे गरजेचं आहे मित्रांनो. त्याच तारखेला तुम्हाला भांडी संच वाटपाचा जो संच मिळणार आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. कारण तुम्ही ज्या तारखेला उपस्थित नसाल तर मित्रांनो री अपॉइंटमेंट घेण्याची जी काही प्रोसेस आहे पुन्हा तुम्हाला करता येणार नाही. कारण बांधकाम कामगारांकडून अशी कोणतीही री अपॉइंटमेंटची अजून देखील प्रक्रिया झालेली नाही.
त्याकरिता मित्रांनो तुम्ही जी तारीख निवडलेली आहे, अपॉइंटमेंट घेतलेली आहे भांडी संच वाटपाचा लाभ घेण्यासाठी, त्याच तारखेला तुम्ही हजर राहून भांडी संच वाटपाचा जो काही लाभ घेणार आहात तो तुम्ही घेऊ शकता. अन्यथा तुम्हाला पुन्हा याचा लाभ घेता येणार नाही, कारण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अशी कोणतीच री अपॉइंटमेंटची अपडेट आलेली नाही. तशा प्रकारची कोणती अपडेट आपल्याला मिळाली तर तसा आपल्याला व्हिडिओ देखील या चॅनलवरती भेटेल मित्रांनो. मित्रांनो तर असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. इतरही सर्व आपल्या बांधकाम कामगार मित्रमंडळापर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब देखील केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण यासारख्याच महत्त्वाच्या माहिती आणि अपडेट्स या चॅनलवरती आपल्याला वेळोवेळी भेटत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओत. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.